तर बघा काय माहिती आहे, राज्यातील आहेत 18,106 कमी पटसंख्येच्या शाळा, 20पेक्षा कमी पटांच्या वर्गावरील शिक्षकांचे 5 डिसेंबरपूर्वी समायोजन. राज्यातील कमी पटसंख्येच्या शाळांमधील शिक्षकांच्या समायोजनाची प्रक्रिया येत्या 5 डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्याचे संकेत मिळाले आहेत. उच्च न्यायालयाने 15 मार्च 2024च्या संच मान्यता शासन निर्णयाला वैध ठरवल्यामुळे आता शिक्षक भरती व पदनियुक्ती थेट पटसंख्येनुसारच होणार आहे हे स्पष्ट झालं आहे. राज्य सरकारला शिक्षकांची पदसंख्या निश्चित करण्याचा अधिकार आहे असे मत उच्च न्यायालयाने नोंदवले असून मात्र अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांना सेवेतून कमी न करता त्यांचे जवळच्या शाळेमध्ये समायोजन करावं असं स्पष्ट आदेश दिले आहे. तसेच 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक घेण्यास परवानगी दिली जाऊन ती न्यायालयाने वैध ठरवली आहे. दरम्यान 1 सप्टेंबर 2025 रोजी सर्वोच्च न्यायालयाने इयत्ता पहिली ते आठवी शिकवणाऱ्या 52 वर्षापर्यंतच्या शिक्षकांना 2 वर्षात TET उत्तीर्ण होण्याचे आदेश दिले आहेत. या पार्श्वभूमीवर 23 नोव्हेंबर रोजी पार पडलेली TET परीक्षा ही त्या शिक्षकांसाठी पहिली संधी होती. सदर निर्णय रद्द व्हावा यासाठी शिक्षक संघटनेने हालचाल सुरू केली असताना संच मान्यता शासन निर्णय उच्च न्यायालयाने मान्य केल्याने शिक्षकांमध्ये संभ्रम व अस्वस्थता निर्माण झाली आहे. RTE कायदा 2009नुसार प्रत्येक मुलाला त्यांच्या वस्तीपासून चालत जाता येईल अशा अंतरावर प्राथमिक शाळा उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. मात्र शाळा समूह पद्धतीने एकत्र करण्याची योजना हा कायद्याचा सरळ भंग असल्याचा आरोप शिक्षक संघाकडून होत आहे. शाळा बंद पडल्यास विद्यार्थ्यांना लांब अंतरावरील शाळांमध्ये जावे लागणार असून त्यामुळे गळती वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. राज्यात TET CTET pass व प्रशिक्षित बेरोजगार उमेदवार उपलब्ध असताना अपात्र प्रशिक्षणार्थींना ठेवणे म्हणजे एक प्रकारे गुणवत्तेचा हक्क हिरावणे. त्यामुळे कंत्राटी पद्धतीने भरती पूर्णतः चुकीची आहे. त्यामुळे कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी शासन निर्णय घ्यावा तरच प्रामाणिक उमेदवारांना संधी मिळेल. पटसंख्या वाढवण्यासाठी जे संधी द्यावी. 1 ते 5 पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करण्याचा निर्णय दुर्दैवी आहे. राज्यातील कमी पटसंख्या शाळेत कंत्राटी भरती झाली तरच TET उत्तीर्ण उमेदवारांना संधी द्यावी. कमी पटा शाळा संवर्धन करणे आवश्यक आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.